कराड नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने कराड शहरात जोरदार प्रचार सुरू केला असून कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली कराड शहरातील 15 प्रभागात अतुल पर्वाचा नारा घुमत आहे. नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विनायक पावसकर यांच्यासह सर्व उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करताना दिसत आहेत. भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित आहे, असा विश्वास यावेळी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी व्यक्त केला.
नमस्कार.
आज प्रभाग क्रमांक 14मध्ये प्रचाराचा शुभारंभ गणपती मंदिरामध्ये नारळ वाढवून करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक 14 आणि 15मधले उमेदवार आज आमच्याबरोबर इथं फिरायला आहेत. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा, तुम्ही जर का बघितलं तर कुठल्याही फिल्मस्टारला लाजवेल असं व्यक्तिमत्व इथं आहे आणि आमचा तरुण तडफदार उमेदवार आहे. कामाच्या बाबतीमध्ये, कर्तृत्वाच्या बाबतीमध्ये आणि लोकांचा जनसंपर्क ठेवणं, लोकांची कामं करण्याच्या बाबतीमध्ये अतिशय चांगलं काम हे त्यांच्याकडनं होईल हे लोकांना आम्ही पटवून सांगतोय. आणि प्रत्येक घरापर्यंत जायचं, लोकांपर्यंत पोचवायचं हा प्रयत्न गेल्या 4 दिवसापासनं माझा चाललेला आहे. अनेक प्रभागामध्ये आमची पदयात्रा झालेली आहे, राहिलेल्या प्रभागांमध्ये आम्ही पदयात्रा करतोय आणि त्यामुळं मला खात्री वाटते की मतदार राजा हा भारतीय जनता पार्टीबरोबर ताकदीने उभा राहील.
प्रभाग क्रमांक 14 मधले अनेक प्रश्न सुद्धा प्रलंबित आहेत. काय प्रमुख आजच्या पदयात्रेने
प्रभाग क्रमांक 14 मधले सगळे प्रश्न कसे मार्गी लावता येतील याच्यासाठी आम्ही एक आराखडा तयार केलेला आहे. प्रभाग क्रमांक 14 आणि 15कडे पाहत असताना कराडचा वाढीव भाग म्हणून आपण या दोन प्रभागांकडे पाहतो आणि त्यामुळे वाढीव भागामध्ये नागरी सुविधेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून लागेल तेवढा निधी, केंद्राच्या काही योजना राज्य सरकारच्या मार्फत देखील आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
आज अर्ज माघार घेण्याचे शेवटची आहे. काय बिनविरोध आणखी काय धमाका?
धमाका होतोय की नाही हे आता 3 वाजता सांगतो मी तुम्हाला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.